श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामी समर्थ महाराज आपल्याला नेहमीच एका गोष्टीची आठवण करून देतात. नकारात्मकतेपासून दूर राहा, कारण ती तुमच्या शांतीचा सर्वात मोठा शत्रू आहे. स्वामींच्या कृपेने जेव्हा जेव्हा आपण सच्च्या भक्तीने त्यांचं नामस्मरण करतो, तेव्हा ते आपल्याला अशा विचारांचं, अशा वागणुकीचं मार्गदर्शन देतात जे आपल्याला संकटातून बाहेर काढतं आणि आत्मिक शांतीकडे घेऊन जातं. आजचा दिवस सुरू करताना एक सुंदर विचार तुमच्यासोबत शेअर करतो. माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून ती थोड्या घर्षणाने पेटते आणि स्वतः जळते. पण आपल्याकडे डोकंही आहे आणि मेंदूही, मग आपण का लहान सहान गोष्टीवरून इतकं लवकर पेटतो? शांत राहा, संयम ठेवा, घर्षण करून पेटवणाऱ्यापासून सावध राहा. स्वतःला जाळू नका, कारण आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नव्हे. जीवन हे खूपच सुंदर आहे. स्वामींच्या कृपाशी श्रद्धेने आणि आनंदाने ते जगा. चला तर मग आता पाहूया आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचं दिव्य मार्गदर्शन. स्वामींचा प्रत्येक संदेश तुम्ही लक्षपूर्वक ऐकत आहात. एवढी चिंता नको करू बाळा, लवकर चिंतामुक्त होशील. एकदा का योग्य वेळ आली की तुझी कामे चुटकीसरशी होतील. ती वेळ मात्र यावी लागते. त्याआधी तू कितीही खटाटोप केला तरी ती योग्य वेळ नसते, म्हणून कामे पुढे जातात, लक्षात घे. खरं सांगायचं तर इथे कोणीच कुणाच्या नशिबाचं खात नाही. जे तुझं ते तुझ्या नशिबात आणि ते तुलाच मिळणार. त्यामुळे चिंता करणं व्यर्थ आहे. लक्षात घ्या, प्रत्येकाला मिळालेलं आयुष्य हे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळं वळण घेत राहणार आहे. कोणीही ते बांधण्याचा प्रयत्न करू नका. वाहता प्रवास स्थगित केला तर पाण्यावर शेवाळ येतं, तसेच प्रकृतीचा नियमात जाणून बुजून हस्तक्षेप केला तर त्याचे परिणामसुद्धा वाईट होतात. जे चालू आहे ते चालू द्या. तुमच्यासुद्धा आयुष्यात दुःखाच्या समुद्रात सुखाची लाट असतेच, फक्त थोडी वाट पाहावी लागते. सध्याच्या परिस्थितीमध्ये जर तुम्हाला कष्ट, त्रास हे सर्व सहन करावं लागत असेल तर संयम ठेवा, त्याचं फळसुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
आयुष्य जगताना कधीच खचून जायचं नाही, कारण दिवस, काळ, वेळ हे सगळं बदलतं. फक्त असावा लागतो तो थोडा संयम. उद्या करेन हे वाक्य तुला आयुष्यात कधीच सुखी होऊ देणार नाही. जे करायचं ते आत्ता आणि या क्षणापासून सुरुवात कर. लक्षात घ्या, एखाद्यासाठी खर्च केलेला पैसा एक दिवस अश्रूमध्ये उतरतोच. म्हणूनच जर 50 लाखाची गाडी खरेदी करण्याचे दिवस आले तरी 15 लाखाची किंवा जास्तीत जास्त 5 लाखाची गाडीही तुमचं आयुष्य सुखी करू शकते. कारण ज्या व्यक्तीला मी दाखवायचा असतो त्याच्यासाठी आपल्या कमाईतला 90% पैसा खर्च होतो, हे नकळत दाखवून दिलं जातं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा दिखावा करत फिरण्यापेक्षा तुम्ही जसे आहात तसे राहा. परिस्थितीचा स्वीकार करा आणि खऱ्या अर्थाने आनंदी आणि समाधानी जीवन जगण्याचा प्रयत्न करा. सुखाने जगण्यासाठी पैसा कधीच लागत नाही. मी सुखात आहे हे दाखवण्यासाठी पैसा लागतो. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा या ब्रह्मांड नायकाच्या सद्गुरूच्या नामस्मरणात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. माणसाने समोर बघायचं की मागे बघायचं यावर बरेच सुख दुःख अवलंबून असतात. आपल्या जीवनातून गेलेल्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आलेल्या गोष्टींचा स्वीकार केला तर आयुष्य खूप सुंदर वाटेल. थोडा संयम ठेव. ज्यांनी तुझं नशीब लिहिलं आहे ते या ब्रह्मांडाचे निर्माते आणि मालक आहेत. मग त्यांनी तुझ्या आयुष्यात नक्कीच काहीतरी विशेष आणि खास असं लिहिलंच असेल. थोडा संयम ठेवून बघ, कोणास ठाऊक उद्याचा दिवस तो दिवस असेल ज्या दिवसाची तू आतुरतेने वाट पाहत आहेस. लक्षात घ्या, दुःखाचे दिवस आले म्हणजे नेहमी तुमचं कर्मच वाईट असेल असं नसतं. काही वेळा दुःखाचे दिवस यासाठी येतात कारण आपल्याला कुठल्या तरी चांगल्या कामासाठी निवडलेलं असतं आणि त्यासाठी तयार करण्यासाठी तुम्हाला त्या परिस्थितीमध्ये घातलं जातं. लक्षात घ्या, तुम्ही एका अशा गुरुच्या सान्निध्यात आहात जिथे कर्म आणि भाग्य दोन्हीही बदलतं. त्यामुळे तुमची चिंता करणं व्यर्थ आहे. तुझ्या आयुष्याचं अंतिम सत्य एकच, स्वामी तुझं कधीच वाईट होऊ देणार नाही. स्वामी म्हणतात, न कळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल ज्याची आशा सोडली होतीस, तुझं ते स्वप्न लवकरच साकार होईल. आयुष्याच्या प्रवासाचं रिटर्न तिकीट कन्फर्म आहे. आपल्याला सर्वांना तिकडे जायचंच आहे. कोणालाही ते तिकीट कॅन्सल करता येणार नाही. म्हणून प्रवासाचा आनंद घ्या, कारण हा प्रवास पुन्हा नाही. तुम्ही इथल्या गोष्टींच्या मागे पळणं बंद करा, कारण इथल्या गोष्टी आयुष्याच्या शेवटी काहीही कामाच्या नाहीत. जसे आहात, जिथे आहात, ज्या परिस्थितीमध्ये आहात तिथे आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा.
तुझं माझं करता करता जे कमावले ते एक दिवस इथेच राहणार. चांगले कर्म करा, तेच तुमच्या सोबत येणार. लक्षात ठेवा, सत्याची नाव हलेल, डुलेल, डगमगेल, पण ती बुडत कधीच नाही. म्हणून नेहमी सत्याच्या मार्गावर चाला. जे आज म्हणत आहे उद्या नशिबात सुद्धा असेल. चिंता करू नकोस, तुझे चांगले दिवस येणार, तुझी सगळी स्वप्न पूर्ण होणार. जर कधी आडल्या नडल्याची हाक जर तुझ्यापर्यंत पोचत असेल तर ईश्वराचे आभार मान, कारण तो ईश्वर समर्थ असतानाही इतरांच्या मदतीसाठी त्याने तुझी निवड केली आहे. आयुष्यात संयम ठेवा, कारण प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावर होणारच आहे. प्रतिदिन प्रयत्नशील राहून आपलं काम अजून चांगलं करत राहा. तुम्हाला त्याचं फळ वेळ आल्यावर नक्की मिळणार. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, भिवू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामी समर्थांच्या कृपेवर नितांत विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक आशीर्वादमय लाईक द्या. तुमचं हे एक लाईक आम्हाला आणखी स्वामी संदेश तयार करण्यासाठी प्रेरणा आणि ऊर्जा देतं. जर तुम्ही हा पर्याय निवडला असेल तर बघूयात स्वामींचा संदेश. स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत, या जगात आपलं स्वतःचं असं काहीच नाही. जे आहे तुमच्याजवळ ती तात्पुरती ठेव आहे. जसं पुत्र सुनेची ठेव आहे, कन्या जावयाची ठेव आहे, आपलं जीवन मृत्यूची ठेव आहे आणि आपलं शरीरसुद्धा स्मशानाची ठेव आहे. म्हणून ही ठेव ज्याची आहे त्याला वेळेत परत करा आणि समाधानी जीवन जगा आणि दुसऱ्यांनासुद्धा जगू द्या. लक्षात ठेवा, मी तुमच्या आयुष्यातलं तेच दुःख कमी करू शकतो जे तुमच्यावर दुसऱ्यांनी लादलं आहे, परंतु स्वतःच्या कर्माने जे दुःख तुम्ही ओढून घेतलं त्यातला एक कणही मला कमी करता येणार नाही. म्हणून कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेवा. बाकी बघायला मी आहेच. निश्चित राहा, नामस्मरण करायला सुरुवात कर. तुझ्या प्रारब्धाची तीव्रता कमी होईल, तू समाधानी राहशील, तुझी वास्तू शुद्ध होईल, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढेल, घरात सात्विकता वाढेल, सांसारिक अडचणी कमी होतील, तुझ्या घरामध्ये प्रेमभाव निर्माण होईल, घरात भगवंताचा निवास राहील, तुझी काळजी मिटेल, भीती जाईल, संकटांना तुला सामोरे जाता येईल. बोल मग अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. परिस्थिती कशीही असू द्या, आमच्यावरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही. व्यापार मंदावत चाललेला असेल, व्यापार बंद पडत असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल, अशा वेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी उपाय एकदा करून बघा.
दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्त्र अर्जुनाचा जप करा. तसंच तुळशीची काष्टाची पाने घेऊन ओम नमो विष्णुवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून बघा, समस्या सुटेल. आयुष्यातील कोणतीही परिस्थिती तात्पुरती असते. जेव्हा तुमच्या जीवनात चांगलं काहीतरी घडेल किंवा असेल तेव्हा तुम्ही त्याचा पूर्ण आनंद घ्या आणि जेव्हा दिवस चांगले नसतील तेव्हा लक्षात ठेवा की ते कायमचे राहणार नाहीत. विश्वास ठेवा, तुमचे चांगले दिवस मार्गावर आहेत. खूप भाग्यवान आहात तुम्ही, कारण स्वामी स्वतः आलेत. मग कशाची चिंता करताय? आता सगळं चांगलं होणार, फक्त तुमचा विश्वास असू द्या. स्वामी समर्थांचे नियोजन कधीही व्यर्थ जात नाही. तुम्ही त्यांच्यावर फक्त विश्वास ठेवा. ते तुमच्यासाठी जे करतील ते उत्तमच करतील. उद्यापर्यंत अशी चांगली बातमी ऐकायला मिळेल. स्वामी म्हणतायत, तुम्हाला रात्रीच्या अंधाराला घाबरू नका, पहाटेची वाट पहा. एक दिवस तुमचाही उजाडेल. लक्षात घ्या, स्वामींनी दिलेल्या कोणत्याही सेवेची संधी कधीही गमावू नका, कारण संधी त्यांना मिळते जी स्वामीच्या नियोजनात असतात. त्यांची निवड स्वामींनी केलेली असते. स्वामींची कोणतीही सेवा लहान नाही, प्रत्येक सेवा ही उच्च कोटीचीच असते. लक्षात घ्या, स्वामी जे ठरवतात तेच घडत असतं आणि तेच आपलं प्रारब्ध असतं. आपल्या आयुष्यात होणारे फेरबदल, सुख दुःख हे नियतीने आधीच लिहून ठेवलेले असतात. आपण निमित्त मात्र असतो. येथे आपलं असं काहीच नसतं. जे काही आहे ते स्वामींनी आपल्याला भाड्याने तात्पुरते दिलेली ठेव आहे. तुझे चांगले दिवस येणार, तुझी स्वप्न सत्यात आता लवकरच उतरणार. बाळा, आयुष्यात दोनच वाक्य लक्षात ठेव. मनाप्रमाणे झालं तर ईश्वराची कृपा, मनाविरुद्ध झालं तर ईश्वराची इच्छा म्हणून स्वीकार करायचं. जर तुला जमेल आणि शक्य असेल तर गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा. गुरुवारी आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन करा. गुरुवारी केस धुवू नये. गुरुवारी गुरु चरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय वाचा. 11 माळी श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. स्वामीच्या मूर्तीला अभिषेक करा. तारक मंत्र म्हणा किंवा एका गुरुवारी स्वामींना नैवेद्य दाखवा. गुरुवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण करा. याचा प्रभाव लवकरच तुम्हाला दिसायला सुद्धा लागेल. आणि जर हे जमत नसेल तर आपल्या देवघरासमोर बसावं, एका पेल्यात पाणी भरून घ्यावं, आपल्या उजवा हात पेल्यावर ठेवावा, एक अगरबत्ती लावा, एक दिवा लावा, तारक मंत्र बोला. अगोदर हात पाण्यावर ठेवा, एक किंवा अनेक वेळा तारक मंत्र म्हणा. नंतर अगरबत्ती पेटलेली रक्षा डोळ्याला गळ्याला लावा.
चिमूटभर रक्षा पाण्यामध्ये टाका, ते तीर्थ सर्वांना द्या, बाकी सर्व घरात शिंपडून द्या. याचे फायदे असे होतील की तुम्हाला तुमच्या मनामध्ये जी भीती आहे ती नष्ट होईल, तुमची सर्व कामे मार्गी लागतील, आयुष्यात कशाचीही कमी भासणार नाही, मृत्यूचं भय नष्ट होईल, संकटामधून सुटका होईल, श्री स्वामी समर्थांवर विश्वास वाढेल आणि तुमच्यावर स्वामींची अखंड कृपादृष्टी राहील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामी समर्थांच्या कृपेवर नितांत विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक आशीर्वादमय लाईक द्या. तुमचं हे एक लाईक आम्हाला आणखी स्वामी संदेश तयार करण्यासाठी प्रेरणा आणि ऊर्जा देतं. स्वामी भक्त हो, आजचा आपला स्वामींचा पवित्र संदेश ज्याही भक्तांनी पूर्ण ऐकला आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये एवढं टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश पूर्णपणे ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.